लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा इथल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचं फराळ खाल्ल्यानं गावातल्या तब्बल 200 महिला आणि पुरुषांना विषबाधा झाली असून त्यापैकी अनेकांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी दिली आहे. खापरखेड सोमठाणा तालुका लोणार इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उपवासाच्या फराळाचा प्रसाद वाटप करण्यात आलं होतं. हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना आणि त्रास व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे गावात प्रचंड घबराट पसरली. ही माहिती पोलीस आणि महसूल प्रशासनाला होताच त्यांनी आणि ग्रामस्थांनी विषबाधा झालेल्या ग्रामस्थ महिला आणि पुरुषांना बीबीतल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय आणि तातडीनं वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले आहेत.
लोणार तालुक्यामध्ये सोमठाणा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू होता. त्या हरिनाम सप्त्यामध्ये जे फूड प्रोव्हाइड केलं गेलं भगर, या भगरीच्या माध्यमातून ते भगर खाणाऱ्या तिथल्या भाविकांना विषबाधा झाली. जवळपास 200 रुग्णाची लाईन लिस्ट आमच्याकडे आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालय बीबीला प्रामुख्याने 150 पेशंट काल ॲडमिट होते, एक 40-45 पेशंट मेहकरला ॲडमिट होते आणि 9-10 पेशंट ग्रामीण रुग्णालय लोणारला ॲडमिट होते. क्रिटिकल सिच्युएशन कुठेही नाही आहे, सगळे पेशंट चांगले आहेत. काल जवळपास सकाळी 3-4च्या आसपास सगळ्यांना डिस्चार्ज पण दिला आहे. या 200 पेशंटपैकी फक्त 3 जण सध्या मेहकरला ॲडमिट आहेत.
तर स्थानिक नागरिकांना काय म्हणतात?
आता सध्या आमची टीम, मेडिकल ऑफिसर, तालुका हेल्थ ऑफिसर, आरोग्य कर्मचारी ही सर्व मंडळी सध्या त्या गावामध्ये सर्वे करत आहे, होम टू होम व्हिजिट करत आहेत आणि त्यांना सूचना पण देत आहेत की तुम्ही आता ह्या भगर हा असा प्रकार आहे, याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन फार लवकर होतं, त्याच्यामुळे ओल्ड स्टॉक केलेली जी भगर आहे ती खाऊ नये. शक्यतोवर पॅकिंगवाली भगर खावी ज्याच्यावर एक्सपायरी डेटचा उल्लेख असतो आणि प्रॉपर शिजवून जर खाल्ली तर हे असलं फूड इन्फेक्शन, फूड पॉयझनिंग होणार नाही. हे आव्हान आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत सुद्धा आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन करत आहोत.